केलेला आहे. काय?
अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे सरांनी या अगोदर सूचित करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं पूर्वी का एक कारवाई करण्यात आलेली होती युनिट पाच वागळे इस्टेट यांनी. यामध्ये आपल्याला सुरुवातीला एकतीस लाख किमतीचा मुद्देमाल आपण घेतला होता. त्याच्यामध्ये त्रेसष्ट किलो गांजा आणि जवळजवळ दोनशे नव्वद ग्रॅम चरस आणि एकशे पस्तीस ग्रॅम हॅश ऑइल आपण हस्तगत केलं होतं. त्या अनुषंगानं आपण प्रेसलाही त्यावेळेस आपण इन्फॉर्म केलं होतं आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेट करत असताना senior P I Vikas Godke, A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dage Patil, A P I Avinash Mahajan, P S I Sunil Ahire यांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमनं याच्यामध्ये तपासामध्ये पुढं अतिशय उत्कृष्ट तपास करत याच्यामध्ये पुढचे चार आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. ऋषभ भालेराव हा सुरुवातीला आरोपी अरेस्ट होता. त्याच्यानंतर चार आरोपी जवळजवळ अभिजित भोईर राहणारा शहापूर, पराग रेवणकर राहणार डोंबिवली पूर्व, ह्या दोन आरोपींना आपण अरेस्ट केलं. त्याच्यानंतर असं माहिती आली की यांना सप्लाय करणारे रा सुरेंद्र आहिरे आणि राजू जाधव हे राहणारे मनमाडचे दोन आरोपी हे आपण अरेस्ट केले. तर या चौघांच्याकडून जवळजवळ आपल्याला मुद्देमाल एक करोड एकावन्न लाख किमतीचा आपल्याला मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत झालेला आहे. याच्यामध्ये जवळ दीड किलो चरस ऑइल हॅश ऑइल आपण हस्तगत केलेला आहे. तर तपासामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून युनिट पाचने या ठिकाणी दीड किलो चरस ऑइल आपण हस्तगत केलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट कामगिरी युनिट पाचने यामध्ये केलेली आहे. आणखीनही पुढं याच्यामध्ये लिंक डेव्हलप होत आहे. याच्यामध्ये व काही लिंक आरोपी निष्पन्न होत आहेत, तर तेही आरोपी आपण अरेस्ट करणार आहोत. आणि काही लिंक्स याच्या जे सप्लाय आहे तो विशाखापट्टणमहून झालेला असं लक्षात येत आहे, तर तोही तपास आपण करणार आहोत. हा हे जे सप्लाय करणारे चार आरोपी होते हे ऋषभ भालेराव ला करत होते. ऋषभ भालेराव हा इंस्टाग्रामवरती याचा अकाउंट होता आणि त्याच्यावरती जवळजवळ साडेतीन हजार फॉलोअर होते. या हा इंस्टाग्रामवरती याला डिमांड व्हायचं, हा त्याच्यावरती गुगल पेद्वारे याच्या अका अकाउंटला पैसे घ्यायचा आणि हे कुरिअरद्वारे या लोकांना सप्लाय करायचं. तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की थ्रूआउट इंडिया हा कुरिअरद्वारे माल गेलेला आहे. हरियाणा, दिल्ली, बेंगलोर, कोलकाता, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सिटीज यामध्ये यानं कुरिअरद्वारे हे सप्लाय केलेलं आहे. तर ज्या लोकांना जे कस्टमर आहेत ज्यांनी घेतलेलं आहे त्याही लोकांना आपण बोलवून यांच्या आपण तपास करत आहोत. तर अतिशय उत्कृष्ट तपास करून हे सप्लाय चेन याच्यामध्ये उघडकीस आणण्यामध्ये युनिट पाचला यश आलेलं आहे. आणखीनही पुढं याच्यामध्ये तपास चालू आहे. आणखीनही काही आरोपी आणि काही मुद्देमाल आपल्याला मिळण्याची शक्यता आहे.
सर, हे सगळे यांची साखळी कशी एकत्र जमली आणि या सगळ्या आरोपींचं बॅकग्राऊंड काय जे आता अरेस्ट?
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं ऋषभ भालेराव हा इंस्टाग्रामवरती विकणारा आहे. याला सप्लाय करणारे अभिजित भोईर आणि पराग रेवणकर हे शहापूर आणि डोंबिवलीचे राहणारे आहेत. यांच्या कॉन्टॅक्टमध्ये ऋषभ भालेराव होता आणि अभिजित भोईर आणि पराग रेवणकर हे बाहेरून म्हणजे मनमाडवरून यांना माल मिळायचा आणि मनमाडची लोकं जे आहेत ते सुरेंद्र आहिरे आणि राजू जाधव हे माल त्यांना सप्लाय करायचं. आणि सुरेंद्र आहिर आणि राजू जाधव यांच्या लिंक्स आता आपण पुढे डेव्हलप करत आहोत. तर हा माल आपल्याला पुढून विशाखापट्टणमहून मिळतोय असं माहिती मिळते, तर त्याचा तपासही आपण आपला आणखीन चालू.
या अगोदर काय गुन्हे निष्पन्न झाले का?
ह्या पाच आरोपींच्या विरुद्ध याच्या अगोदर कुठलाही गुन्हा आहे असं निष्पन्न झालेलं नाही आहे, परंतु याचं बॅकग्राऊंड या लोकांचं या ट्रेडमध्येच हे काम करत आहेत असं निष्पन्न होत आहे. तर आणखीन यांनी कुठला कुठला सप्लाय केलेला आहे किंवा आणखीन काही लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का याचा इन्व्हेस्टिगेशन चालू.